महाशिवरात्री निमित्त रुद्रेश्वर देवस्थान पोहना येथे भाविकांची दर्शनासाठी अलोट गर्दी. महाशिवरात्री निमित्त लगतच्या हिंगणघाट तालुक्यातील पोहना येथील रुद्रेश्वर मंदिरामध्ये जय्यत तयारी करण्यात आली असून यानिमित्त मंदिरामध्ये फुलाची सजावट, विद्युत रोषणाई आणि भजन कीर्तनाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. तसेच कमिटीतर्फे मंदिरामध्ये महाआरती, अभिषेक, लघुरुद्र होम हवन आदी धार्मिक कार्यक्रम पार पडत आहे. रुद्रेश्वर मंदिरामध्ये उत्सव मंडपाची उभारणी, पताके तोरणांची सजावट केली आहे. आज महाशिवरात्री निमित्त हजारो भाविक दर्शनासाठी येणार असल्याने पुरुष महिलांच्या दर्शनासाठी वेगवेगळ्या रांगा करण्यात आल्या आहे. महाशिवरात्री निमित्त मंदिरामध्ये उत्साहाचे व आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. महाशिवरात्री निमित्त मंदिरांसह मंडळांनीही जय्यत तयारी केली आहे. मंदिर परिसरात हरिभक्त परायण मयूर महाराज दरणे यांच्या सुमधुर वाणीतून शिवमहापुराण कथा आणि भजन कीर्तनाचे कार्यक्रम सुरू आहे. तसेच हिंगणघाट कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ॲडव्होकेट सुधीरबाबू कोठारी व संचालक मंडळातर्फे दर्शनासाठी आलेल्या सर्व भाविक भक्तांकरिता फराळाचे आयोजन करण्यात आले आहे. आज महाशिवरात्रीनिमित्त रुद्रेश्वर मंदिर दिवसभर दर्शनासाठी खुले राहणार असून मंदिरात भाविकांना दर्शन घेता येईल त्यासाठीची तयारीसुद्धा पाहायला मिळाली आहे. तसेच महाशिवरात्रीनिमित्त पोहना येथे यात्रा भरविण्यात येते. या यात्रेमध्ये रंगीबिरंगी खेळण्याची दुकाने, आकाश पाळणा, आनंदमेळा, त्यानिमित्त सकाळपासूनच या यात्रेमध्ये महिला व नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.